हॅलो, Readers Diasच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. First of all with this या बॅकग्राऊंडसाठी मला थोडंसं समजून घ्या. नेहमी मी एकतर प्लेन बॅकग्राऊंड ठेवत असते किंवा बुकशेल्फ समोर बसून व्हिडिओ शूट करत असते, पण आज मला ते जमत नाहीये. म्हणजे असतो प्रत्येक क्रिएटरचा पण एक वेगवेगळा स्ट्रगल असतो, but the show must go on. आणि या पुस्तकाचे एकदम भन्नाट पुस्तक आहे, याच्याविषयी मला बोलायचंच होतं. म्हणलं चला असं तर असं बॅकग्राऊंड आहे, आपलेच फॉलोअर्स आहेत, you guys are like my family, घेतीलच समजून मला. <laughs> तर ह्या पुस्तकाविषयी मी बोलणार तर आहेच, त्याआधी तुम्ही Readers Diasच्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा आणि या भन्नाट पुस्तकांचे रिव्ह्यू व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलला असे थडकावे त्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी लहानपणापासून महाभारत आणि रामायण खूप एन्जॉय केलेलं आहे. म्हणजे महाभारतातले सगळ्या ज्या कथा आहेत एकमेकांशी कशा कनेक्टेड आहेत, त्यांचे कॅरेक्टरायझेशन कसं आहे, हे तर मी असं उकळून उकळून पिलेलं आहे. पण तरीही महाभारताबद्दल वाचण्याचा, त्यातले कॅरेक्टर्सला अजून डीपली जाणून घेण्याचा मोह मला आवरतच नाही. आणि त्यामुळेच की काय मी हे अश्वत्थामा एक शापित योद्धा हे पुस्तक वाचायला घेतलं होतं. आणि माझं थोडासा म्हणजे काय म्हणेल मी, माझा म्हणजे I am not that satisfied with the book. आणि मला असं वाटलं की यार अशा पण पुस्तकांविषयी मी बोललं पाहिजे की जे मला म्हणजे तेवढे अप टू the mark नाहीत वाटले. अश्वत्थामा हे एक असे कॅरेक्टर आहे ना जे ना खूप चांगले ना जे खूपच म्हणजे वाईट आहे. ठीक आहे, त्याचे काही कर्म चुकले असतील, परंतु तो अजूनही भटकतोय असं म्हणलं जातं नाही का. तो चिरंजीवी आहे, त्याला म्हणजे मृत्यू ऍक्च्युली शाप की वरदान त्याच्यासाठी it is exactly सांगता येणार नाही. आणि म्हणूनच या पुस्तकामध्ये मला ही एक गोष्ट खूप चांगली वाटली की त्यांनी अश्वत्थामाच्या पर्स्पेक्टिव्हने पूर्ण महाभारत सांगितलेलं आहे. म्हणजे जर अश्वत्थामाच्या पर्स्पेक्टिव्हने जर तुम्ही महाभारत वाचायला लागेल तर तुम्हाला कौरव वाईट नाहीत वाटणार किंवा पांडव एकदमच खरंच खूप चांगले होते का असेही वाटणार नाही. सो हे खूप सब्जेक्टिव्हिटीचा विषय असतो की यार ते कॅरेक्टर आवडतं की नाही आवडतं. तसंच कौरव पांडव खरंच योग्य अयोग्य कोण होतं हे तुम्हाला विचार करायला हे पुस्तक भाग पाडतं. सो ॲज अ बिगिनर तुम्ही हे पुस्तक वाचू शकता. पण जर तुम्ही महाभारतात खूप अशी रुतलेले असाल, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी ऑलरेडी माहीत असतील आणि तुम्ही काहीतरी नवीन शोधत असाल तर हे पुस्तक नका वाचू. परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल की चला म्हणजे मला अजून एकदा वाचायचं आहे काय आहे महाभारत, तर गो फॉर this book. मग हे पुस्तक कोणासाठी आहे? अश्वत्थामा महाभारतातील एक शापित योद्धा. तर हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे ज्यांना महाभारत असं वरवरचं माहिती आहे, ज्यांना बेसिक स्टोरी लाईन मध्ये पण कन्फ्युजन आहे की सुभद्रा अर्जुनाची पत्नी होती की बहीण होती? <laughs> आहेत अशी पण लोक असतात की ज्यांना असं वाटतं की श्रीकृष्ण आणि द्रौपदीचं नेमकं काय नातं होतं. आता माझ्यासारखी मुलगी ना, मी बोस्ट करेन या बाबतीत की मी लिटरली महाभारतातले सगळे कॅरेक्टर्स माझ्या समोर जरी उभं राहिले ना तरी मी त्यांना माझ्या मनात विचारायला खूप सारे प्रश्न आहेत. आणि अश्वत्थामाला सगळ्यात जास्त प्रश्न मला विचारायचे आहेत की बाबा तुझ्याकडे एवढ्या चांगल्या शक्ती होत्या तरी तू त्यांचा दुरुपयोग का केला, तू का अधर्माच्या बाजूने राहिला, कर्णासोबत त्याच्यासोबत जेवढं वाईट झालं तेवढं तर तुझ्यासोबत झालंच नव्हतं. सो या मनीषेतून, या म्हणजे विचारातून मी हे पुस्तक वाचायला घेतलं होतं आणि मला काहीतरी वेगळ्याच गोष्टी शिकायला मिळाल्या. यातली पहिली गोष्ट जी मला शिकायला ती अशी मिळाली की जर माणसाकडे खूप शक्ती असेल, खूप पॉवर असेल आणि त्याचा जर दुरुपयोग केला तर त्याची शिक्षा काय असू शकते, त्याचा Ashwatthama is the best example. म्हणजे जेव्हा आपलं वय होतं ना, एक आपण when we are in 50s and 60s आणि तेव्हा शरीर आपल्याला खूप त्रास द्यायला लागतं, आपल्याला आयुष्याकडून पण आता फार काही पाहिजे नसतं, तेव्हा माणूस मृत्यूची वाट बघतो. तेव्हा असं म्हणलं जातं की यार याची अर्धी लाकडं तर मसनात गेलेली आहेत, असं म्हणलं जातं बोली भाषेत, राईट. तर तेव्हा मृत्यू हे वरदान वाटायला लागतं, पण बिचाराला ते वरदान नाही मिळालं, त्याला जिवंत राहण्याचा शाप मिळालेला होता. आणि त्या शापाचं पुढे काय झालं, तो कसा त्याला त्याने फेस कसं केलं हे सगळं, आणि त्याच्या पर्स्पेक्टिव्हने महाभारत काय आहे, त्याच्या पर्स्पेक्टिव्हने दुर्योधन चुकीचा असेल का? I don't think so. त्याच्या पर्स्पेक्टिव्हने युधिष्ठिर अगदी अगदी बरोबर असेल का? पांडव कायम धर्माच्या बाजूने राहिले हे जसं आपण म्हणतो, ते अश्वत्थामाच्या पर्स्पेक्टिव्हने असेल का? नाही. सो याच्यासाठी ना अशी पुस्तकं वाचायची असतात की तुम्हाला एकाच गोष्टीचे वेगवेगळे पर्स्पेक्टिव्ह एक्सप्लोअर करायला मिळतात. असं म्हणलं जातं की जेव्हा माणसाचा जन्म होतो तेव्हाच त्याच्या मृत्यूची वेळ सुद्धा ठरलेली असते. परंतु हे अश्वत्थामाच्या बाबतीत झालं नसेल का? और मे बी याची वेळ ठरली पण असेल, पण नियतीने ती वेळ येऊच दिली नसेल. म्हणजे नियती एखाद्या व्यक्तीवरती कशा प्रकारे न्याय अन्याय करू शकते आणि तर आपल्याला एका पॉईंट नंतर कसं स्वतःला नियतीच्या स्वाधीन करावं लागतं, हे अश्वत्थामा या पुस्तकात मला शिकायला मिळालं. आणि यातली शेवटचा पॅरेग्राफ ना विथ this bookmark मला खूप आवडलेला. त्यातल्या दोन लाईन्स मी तुम्हाला वाचून दाखवते की मनुष्याचं शरीर नाही तर त्याचे विचार अमर असतात आणि त्यामुळे अन्य मनुष्य मात्रांप्रमाणेच माझंही शरीर नश्वरच आहे. मी सुद्धा कधी ना कधी मर्त्य लोक सोडून जाणारच आहे, पण वासुदेव कृष्णाने दिलेला संदेश मात्र चिरकाल टिकणार आहे, राईट. म्हणजे त्याला श्रीकृष्णाने शाप दिलेला आहे तरी सुद्धा तो श्रीकृष्णाला दोष देत नाही, कारण त्याला जाणीव आहे की तो चुकला होता. त्याने ते ब्रह्मास्त्र उत्तरेच्या गर्भावरती चालवलं होतं आणि त्या कृत्यासाठी त्याला श्रीकृष्णाने शिक्षा दिली होती. ज्यांनी मला शापाची कहाणी अमरच असणार आहे, पण मी अश्वत्थामा आहे.
मी आजही जिवंत आहे, मी यापुढेही जिवंत राहीन. वाव, म्हणजे मग अश्वत्थामा हे एक स्पिरिट असेल का, हा एक विचार असेल का, असा जस्ट विचार माझ्या डोक्यात आला, पण माझ्या या प्रश्नांची उत्तर मला मिळालीच नाही. असो, तर तुम्हाला जर अश्वत्थामाच्या विषयी छोटंसं पुस्तक वाचायचं असेल, इझिली डोक्याला झेपणारं, जास्त म्हणजे फिलॉसॉफिकल याच्यामध्ये जास्त काही सांगितलेलं नाहीये, जस्ट महाभारताची स्टोरीच आहे जी पुढे पुढे जाते आणि तुम्हाला नंतर लक्षात येतं की ओके, it started from Kaurava पांडवांचा जन्म and it ended at Kurukshetra. तसंच हे पुस्तक आहे. सो हे पुस्तक तुम्ही वाचू शकता, you can give it a try. आणि मी तर परत तर मी वाचणार नाही, सो हे पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर मी तर देणार नाहीये. <laughs> ओके, हे अमेझॉनवर उपलब्ध आहे, पुस्तक घेऊन वाचा. सो कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? I hope मी खूप शॉर्टमध्ये सांगितलेलं असेल अश्वत्थामाबद्दल. म्हणजे जर मी सगळं सांगायला लागले तर तुम्ही पुस्तक का वाचाल ना. अशा सुंदर सुंदर चांगल्या पुस्तकांच्या रिव्ह्यू व्हिडिओसाठी युट्यूबवरती Readers Dias subscribe तर कराच, पण इंस्टाग्रामवर रीडर्स डायसला फॉलो सुद्धा करायला विसरू नका. आणि असे कुठल्या अजून पुस्तकांचे रिव्ह्यू व्हिडिओज तुम्हाला पाहिजेत कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ तुमच्या बुक लवर फ्रेंड्स सोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.